नमस्कार मित्रांनो, तर हळद वगैरे लागलेली आहे माझ्या मस्तपैकी गालांना आणि आज माझ्या मैत्रिणीची हळद आहे. तर इकडं आहे भावना, तर जिची हळद आहे आणि ही माझी स्कूल टाईमपासूनची मैत्रीण आहे आणि मी तुला खरंच खूप मिस करेल, खूप जास्त मिस करेल, कारण की माझ्या प्रत्येक वाईट वेळेमध्ये सुखदुःखामध्ये भावना माझ्यासोबत होती आणि लग्न जरी झालं तरी तशीच आपली मैत्री ठेव अशी अपेक्षा करते.
Miss you too.
आणि आता मी जास्त काय बोलले तर मी रड रड
ए.
निशब्द काय बोलू शकत नाही. तुला खूप साऱ्या विशेष की इथून पुढची लाईफ हॅपी मॅरिड लाईफ आणि खूप साऱ्या शुभेच्छा तुला आणि दाजींना. आणि कितीही काय झालं तरी मला भेटायला यायचं टाळायचं नाही, दाजींना भांडून यायचंच तुम्हाला भेटायला. <laughs> आणि खूप छान असा हळदीचा कार्यक्रम झालेला आहे आणि हळद खेळून झाल्याच्या नंतर मी दाखवते डेकोरेशन वगैरे बाहेरचं मला दाखवता आलं नाही जास्त काही, कारण की खूप सारे गर्दी होती आणि वेळ पण भेटला नाही. तर नवरीबाईला शुभेच्छा द्या. <laughs> चला बाय. तर इकडं आता नवरीबाई मी सगळ्यांना सोडून आम्ही इकडे जेवायला बसलोय बघा. खास माझ्यासाठी इकडे बसली भावना. <laughs> तर मस्तपैकी खाऊन घेते आणि नंतर ना व्हिडिओ करते.
तर आत्ताच हळदीवरून आले मी आणि फ्रेश वगैरे झाले. तर आता आराम करते कारण की खूप जास्त थकली आहे. पाय दुखत असतानासुद्धा तिथं डान्स केला आणि रिसेप्शन खूप छान झालं. खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून, कारण की रेग्युलरली तर सगळ्यांशी भेटणं होत नाही, बट कधी कधीच भेटणं होतं आणि खूप दिवसानंतर भेटल्यामुळे छान वाटलं. रिसेप्शनसुद्धा खूप सुंदर झालं आणि आतुरता राहील आता लग्नाची भावनाच्या. नक्कीच ब्लॉगिंग करेल मी त्यावेळेसला आणि असेच आपले व्हिडिओ कंटिन्यू करा. दुसरी गोष्ट, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की आजचा व्हिडिओ कसा वाटला, स्पेशली हळदीचा. तर एकदा फसवलं होतं तुम्हाला, तुमच्या सगळ्यांवरती प्रँक व्हिडिओ केला होता मी, जो की तिच्या साखरपुड्याचा होता. तर त्यामध्ये मी असं दाखवलं होतं की माझा साखरपुडा आहे आणि जवळजवळ आमच्या दोघींचे चेहरे सेमच दिसत, त्याच्यामुळं कन्फ्युजन पण खूप मोठं होतं ते. आणि तसंच आज व्हिडिओ करणार होते, बट मला वेळच भेटला नाही आणि तो व्हिडिओ केलेला नाही आहे.
सो आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे अकरा आणि आमची सगळी फॅमिली झोपलेली आहे. मी एकटीच बडबड करते, माझ्या आवाजाने कोणी जागं होऊ नये म्हणजे झालं. तर चला आराम करते मीही आणि तुम्हीही आराम करा आणि काळजी घ्या. Okay, thank you so much माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Okay, bye, good night.